एकदा अल्बर्ट आईन्स्टाईन यांना एक प्रश्न विचारला की आपण महान वैज्ञानिक आहात, आपण एवढे शोध लावले, या लावलेल्या शोधाचं आणि तुम्हाला मिळालेल्या यशाचं रहस्य काय? त्यावेळेला अल्बर्ट आईन्स्टाईन उत्तर देतात की मला मिळालेल्या यशाचं रहस्य आणि मी लावलेल्या शोधाचं रहस्य, जे मला आयुष्यामध्ये मिळालेलं आहे त्या मिळालेल्या गोष्टींबद्दल मी भरभरून धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. नमस्कार, SHABDADHAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनोज वाबळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. कृतज्ञता, धन्यवाद, thank you हे शब्द नेमके काय आहेत आणि हे जादुई शब्द जर आपल्या आयुष्यामध्ये आले तर आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीने परिवर्तन होतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बायबलमध्ये एक वाक्य आहे, ईश्वर की छाया छत्र में रहते हुए ईश्वर पर विश्वास करोगे तो वो विश्वास ही तुम्हारी रक्षा करेगा. एखाद्या गोष्टींवरती जर तुम्ही विश्वास ठेवला तर खरंच ती गोष्ट तुमच्या जीवनामध्ये येते का? तर याचं उत्तर आहे होय, ती गोष्ट तुमच्या जीवनामध्ये येते. एक जगप्रसिद्ध पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव आहे the magic आणि लेखिकेचं नाव आहे रोंडा बर्न. रोंडा बर्न या पुस्तकामध्ये कृतज्ञतेचं महत्त्व सांगतात. कृतज्ञता याचा अर्थ की जे तुमच्याकडे आहे त्या गोष्टीसाठी धन्यवाद व्यक्त करणं. म्हणजे पहा की दिवसभरामध्ये अनेक विचार आपल्या डोक्यामध्ये येतात. म्हणजे WHO असं सांगतं की 60,000हून अधिक विचार आपल्या मेंदूमध्ये येत असतात, आपल्या डोक्यामध्ये येत असतात. त्यातले काही सकारात्मक विचार येतात तर काही नकारात्मक विचार येतात. मॅक्झिमम येणारे जे विचार आहेत ते नकारात्मक विचार येतात. मग हे नकारात्मक विचार ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपला असणारा जो भावना आहे, मूड आहे, तो आपण निवांत त्या ठिकाणी राहायला लागतो. आपण त्या ठिकाणी प्रेशर घेतो, आपण चिंतेमध्ये राहतो. पण या उलट जर तुमच्याकडे असणाऱ्या वरदानाची यादी तुम्हाला करायला लावली की तुम्ही माणूस म्हणून जन्माला आलेला आहात, त्याबद्दल तुम्ही धन्यवाद व्यक्त करा, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. श्रीमद भगवद्गीता आम्हाला सांगते, दुर्लभम मनुष्यदेहम, माणसाचा जन्म मिळणं ही जगातली सगळ्यात दुर्लभ गोष्ट आहे, तो आपल्याला मिळालेला आहे. प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर एका मुलाखतीमध्ये असं म्हणतात की देवानं आम्हाला माणसाचा जन्म दिलेला आहे, याच्या पलीकडे जाऊन आम्ही देवाला काय मागावं ना असं कधीच वाटलं नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, हा माणसाचा जन्म आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे, त्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आम्हाला मेंदू दिला, प्रत्येक सेकंदाला 750 गोष्टींची नोंद ठेवू शकणारा जगातला पहिला सुपर कम्प्युटर त्या विधात्यानं दिला, त्याबद्दल आपण त्या विधात्याचं, परमेश्वराचं धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे. 1800हून अधिक गुण परमेश्वरानं प्रत्येक माणसाला दिले, त्या गुण जर त्या माणसानं शोधले एक जरी गुण त्याला कळाला तरी तो त्याच्या करिअरमध्ये एका वेगळ्या टोकावरती जाऊन पोहोचतो. म्हणून सगळ्यात प्रथम त्या ठिकाणी माणसाचा जन्म दिला त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करा. सूर्यप्रकाश आम्हाला दररोज मिळतो, त्या सूर्यासाठी धन्यवाद व्यक्त करा. आम्हाला अन्न मिळतं, त्या अन्नासाठी धन्यवाद व्यक्त करा. आम्हाला आई वडिलांनी इतक्या दिवस कुठल्याही प्रकारच्या दुःखाची जाणीव होऊन दिली नाही, त्या आईवडिलांसाठी धन्यवाद व्यक्त करा. कृतज्ञतेचा सिद्धांत असं सांगतो, जे तुम्हाला मिळालेलं आहे त्याबद्दल जर भरभरून तुम्ही धन्यवाद व्यक्त केलं तर तुम्हाला अधिक अधिक मिळत जातं. लॉ ऑफ अट्रॅक्शनची सुरुवातच होते आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन, ज्याला आपण आकर्षणाचा सिद्धांत असं म्हटलं जातं, तो सिद्धांत सुरूच होतो कृतज्ञतेपासून. ज्यावेळेला आपण कृतज्ञता व्यक्त करतो, Gratitude व्यक्त करतो, त्यावेळेला आपल्या मनामध्ये विचारांची श्रीमंती होते, विचार आपले प्रगल्भ होत जातात आणि एका वेगळ्या पद्धतीनं आपण विचार करायला लागतो. आपला जगण्याचा दृष्टिकोन बदलत जातो. प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या कारणासाठी कृतज्ञता असतो. म्हणजे त्याला एखाद्या व्यक्तीने मदत केलेली असते, एखाद्या परिस्थितीमध्ये त्याचं जीवन बदलून गेलेलं असतं, त्याला एखाद्या मित्राकडून मदत झालेली असते, त्याला एखाद्या शिक्षकाकडून मदत झालेली असते, कुणाकडून ना कुणाकडून आपल्याला एखाद्या प्रसंगामध्ये एखाद्या ठिकाणी मदत झालेली असते. त्या प्रत्येकासाठी आपण धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे. जर तुमचं उत्पन्न 10,000 रुपयापेक्षा जास्त आहे आणि तुम्हाला जर राहायला घर आहे तर जगातल्या 70% लोकांच्या यादीमध्ये तुम्ही येता. आज कितीतरी लोक असे आहेत की ज्यांना राहायला घर नाहीत, जे फुटपाथवरती राहतात. मिळालेल्या घरासाठी, मिळालेल्या निवाऱ्यासाठी धन्यवाद व्यक्त करा. माणसाचा जन्म आपल्याला मिळाला, एखाद्याने म्हटलं की तुमचा डोळे मला द्या, तर आपण ते डोळे देऊ शकत नाही. एखाद्याने म्हटलं तुम्हाला 50 लाख रुपये देतो, तुमची किडनी द्या, आपण नाही देऊ शकणार, कारण याची किंमत होऊ शकत नाही. म्हणून कृतज्ञता हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे की ज्या ज्या वेळेला आपण कृतज्ञता राहतो त्यावेळेला आपण एका वेगळा भाव, म्हणजे पहा की विचारांचे वेगळ्या प्रकारचे तरंग असतात की त्याला आपण फ्रिक्वेन्सी असं म्हटलं जातं. त्या फ्रिक्वेन्सीमध्ये राहत आपण जर कृतज्ञता व्यक्त केली तर आपलं जीवन जे आहे ते वेगळ्या प्रकारे बदलून जातं. दिवसाची सुरुवात करत असताना आपण संध्याकाळी झोपेतून जागे झालो त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करा. कितीतरी लोक आहेत की झोपेमध्ये हार्ट अटॅकमुळे त्यांचं निधन होतं, असं जगामध्ये अनेक लोक आहेत. म्हणजे सकाळची सुरुवात करत असतानाच तुम्ही जिवंत आहात त्याबद्दल त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करा. कारण पराभवाने माणूस संपत नाही, कारणं सांगून माणूस त्या ठिकाणी संपत असतो. तुमच्या कठीण काळात नेहमी स्वतःला सांगत राहा, शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. स्वतःसाठी, स्वतःच्या यशासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी तुम्ही धन्यवाद व्यक्त करा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तुकोबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. या निसर्गाच्या वातावरणामध्ये मिळालेला आम्हाला ऑक्सिजन, निसर्गामध्ये आम्हाला मिळालेला सहवास, त्यासाठी धन्यवाद व्यक्त करा. पुस्तक ज्या वेळेला वाचतो त्या वाचणाऱ्या पुस्तकासाठी धन्यवाद व्यक्त करा. तुमच्याकडे असणारी एखादी क्वालिटी आहे, मला खूप चांगलं बोलता येतं, म्हणून मी त्यासाठी धन्यवाद व्यक्त करतो. मला एक चांगला युट्यूबर व्हायचंय, त्यासाठी मी धन्यवाद व्यक्त करतो. जे जे काही तुमच्याकडे आहे ते ज्यावेळेला आपण आतमध्ये डोकवतो ना, त्यावेळेला आपल्याला समजतं की तुझं आहे तुझं पाशी, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपलं जीवन हे आपणच घडत असतो आणि ते फक्त आणि फक्त एका गोष्टीमध्ये घडतं आणि ते एकाच गोष्टीमध्ये बिघडतं. ती गोष्ट म्हणजे आहे विचार, ज्याला आपण म्हटलं तर थॉट्स. आणि बऱ्याच वेळेला आपल्याला अनेक संत साहित्य आम्हाला सांगतं की विचार बदला जीवन बदलेल, परंतु हे विचार बदलायचे असतील तर आपण कृतज्ञता राहिलं पाहिजे. विद्यार्थी म्हणून जर तुम्ही स्वतः रोज 10 अफर्मेशन त्यामध्ये कृतज्ञता म्हणून तुम्ही लिहिली की मी अत्यंत आनंदाने आभारी आहे, आजचा दिवस खूप सुंदर आहे, मला गणित विषय खूप सुंदर त्या ठिकाणी जातो. एक व्यावसायिक म्हणून त्या ठिकाणी तुम्ही स्वतःला धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. हा कृतज्ञतेचा सिद्धांत प्रत्येक जण त्या ठिकाणी वापरत असतो. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या मुकुटामध्ये की तेव्हा आपल्याला एक मोराचं पीस त्या ठिकाणी पाहायला मिळतं. हे मोराचं पीस म्हणून हे सुद्धा त्यांनी त्या मोराविषयीची व्यक्त केलेली कृतज्ञता आहे. म्हणजे प्रभू रामचंद्र ज्या वेळेला सीतामाईंना पाणी शोधत असतात त्यावेळेला पाणी ते सापडत नाही, त्यावेळेला ते पृथ्वी मातेला आव्हान करतात की मला ह्या पाण्याचा शोध लागू द्या. त्यावेळेला मोर त्यांना तो रस्ता दाखवतो आणि ज्यावेळेला रस्ता दाखवतो त्यावेळेला एक एक पीस तो मोर त्या ठिकाणी खाली टाकत असतो. प्रभू रामचंद्र त्या दिशेने जात असतात, पाहता पाहता मोराचे सगळे पीस त्या ठिकाणी निघतात, मोराचा मृत्यू होतो. परंतु भगवान प्रभू रामचंद्र म्हणतात की माझ्या पुढच्या जन्मामध्ये मी तुझी कृतज्ञता राहील, तुझ्या या उपकारासाठी मी आयुष्यभर कृतज्ञता राहील. आणि भगवान श्रीकृष्ण कृष्ण अवतारामध्ये कायम त्यांच्या मुकुटामध्ये मोरपीस आपल्याला पाहायला मिळतं. हे सगळी गोष्ट आहे कृतज्ञतेची. आयुष्यामध्ये प्रत्येकाला संघर्ष त्या ठिकाणी येतो. गुलाब फुलांचा राजा, सौंदर्याचा अत्युत्तम आविष्कार, परंतु त्याला वेढा कशानं घातलाय? काट्यानंच घातलेला आहे. निसर्गातील या बोलक्या प्रतीकाप्रमाणेच तुमचं माझं आयुष्य असतं. मोठ्या व्यक्तींच्या मोठेपणाच्या पाकळ्या ह्या यातनाच्या काट्यातच फुलत असतात. कितीही संघर्ष असू द्या, त्या ठिकाणी कितीही आर्थिक अडचण येऊ द्या, एक स्वतःला सांगत राहा, मी जिवंत आहे. कोण बनेगा करोडपती मधील अमिताभ बच्चन जर पाहिले, अमिताभ बच्चन सुद्धा एक काळ असा त्यांच्यावरती आला होता की प्रचंड प्रमाणाचं कर्ज त्यांच्यावरती झालं होतं, परंतु एक गोष्ट त्यांना माहिती होती की मी अमिताभ बच्चन आहे, मी काम करू शकतो, मी अभिनयाचा बादशाह आहे. हे वारंवार ते सांगून स्वतःला कृतज्ञता व्यक्त करत होते आणि त्यांनी त्यांची सुद्धा परिस्थिती त्या ठिकाणी बदलली. ही सगळी जादू आहे कृतज्ञतेची. म्हणजे पहा की जगातले हे जादुई शब्द जर कुठले असतील तर पहिला शब्द ज्याला आपण धन्यवाद म्हटलं जातं, thank you म्हटलं जातं. दिवसभरामध्ये 3 वेळा thank you, thank you, thank you असं ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा येते आणि त्या ऊर्जेच्या माध्यमातून आपलं जीवन आपलं बदलत जातं. म्हणून कृतज्ञता जी आहे ती आपल्या आयुष्यामध्ये असली पाहिजे. आपण the magic नावाचं पुस्तक नक्की वाचा, वेगळ्या गोष्टी त्यामध्ये सांगितलेल्या आहे. कृतज्ञतेचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. कृतज्ञतेचे अनेक फायदे आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात.
SHABDADHAN या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. जीवनामध्ये कृतज्ञता राहा, मिळालेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल धन्यवाद व्यक्त करा. धन्यवाद, शुक्रिया, thank you, धन्यवाद.